आणि खरं सांगू का गड्या, पैसा आहे तर माणसाला किंमत आहे. पैसा नसू द्या, जवळचे मित्र सुद्धा तुमचा फोन उचलणार नाहीत. जवळचे जीवाभावाचे मित्र तुमचा फोन उचलणार नाहीत तुमच्या खिशात जर पैसा नसेल तर. आणि तुमच्याकडं पैसा असू द्या, लांबलचे नातेवाईक सुद्धा तुम्हाला जवळून नातं सांगतील. हां, एक बोलू का? आज मला कुणी म्हणतं ते आमचा वर्गमित्र आहे, कवाचा मित्र आहे मला कळत बी नाही, मला आठवत बी नाही, पण आता म्हणणार ओळखीलं का? अरे काय ओळखीलं का, तू काय मोदी का काय ओळखायला आता? आपण क्लासमध्ये होतोच ना. अरे मग पाठीमागं 10 वर्षापूर्वी मी नॉन ग्रँड शिक्षक होतो, लय अडचण होती, कुठे गेलता तू? तुमच्याकडं पैसा असला ना जग तुमचं आहे, आणि तुमच्या खिशातला पैसा गेला ना पाखरासारखे उडून जातात लोक, पाखरासारखे. खायचे दाणे ज्या कणसावरले संपले ना ते कणीस एकटंच राहतं रे, एकटंच राहतं, सगळे पाखरं उडून जातील. आणि एखाद्या कणसाला भरगच्च दाणे असतील ना, पाखरं येऊन त्याच्यावर बसतील. एक लक्षात ठेवा, रिकामा खिसा माणसाला जग दाखवतो. आणि मतलबी झाली माणसं. माणसा इतका मतलबी, माणसा इतका घाणेरडा प्राणीच नाही जगात दुसरा या पृथ्वीतला. घाणेरडा बी मतलबी तितकाच, घाणेरडा बी तितकाच आहे. म्हैस कोणती साबण वापरी ती? होय पोराव, होय महाराज, हसा ना महाराज, तुम्ही लयच गंभीर आहेत राव, मगापासून बघतोय हसतच नाहीत तुम्ही. महाराज, म्हैस साबण वापरी ती? Dettol, face wash, handwash, काहीच नाही. माणसाला सगळं आहे. तोंड धुण्यासाठी काय असतंय? काय असतंय? फेस धुण्यासाठी फेसवॉश, केस धुण्यासाठी शॅम्पू, हात धुण्यासाठी हँडवॉश. जनावराला कुठे आहे? माणूस दाढी करीन, फेअर अँड लवली लाईन, पावडर लावीन, वेगवेगळ्या प्रकारचे तेल लावीन, वास येऊ नये म्हणून पुन्हा काय असते? स्प्रे, हे का नाही, सेंट मारील का वास येऊ नये म्हणून. तरी माणसाचा वास सुटतोय घुरट. बघा एवढं सगळं.
तुमच्या गोठ्यातली गाय काहीच लावत नाही तरी तिच्या शेणानं घर सारविल्यावर पवित्र होतं. काय वापरलं तिनं? काहीच नाही. अंबाई ना बाई म्हणून म्हणतात, अरे अरे मानसा तुझी नियत बेकार, तुझ्याहून बर गोट्यातल जनावर. माणसाचे दिवस कधी बदलतील सांगता येत नाही, पण त्यांना जेव्हा त्याच्याकडे असतं ना तेव्हा त्याची गुरमी करायची नाही. आज माझ्याकडे वैभव आहे, प्रॉपर्टी आहे, संपत्ती आहे, पैसा आहे, शरीर आहे, याचा आज गर्व करायचा नाही. उद्या असेल नसेल सांगता येत नाही. गड्या ही तुझ्या हातात नाही, प्रयत्न करणं तुझ्या हातात आहे. अंती तेव आहे, प्रयत्न अंती परमेश्वर आहे. म्हणून आहे त्याचा गर्व नको करू. हा, आणि दिवस प्रत्येकाचे बदलतेत. लाकूड आपण कापतो त्याला, शेवटी जळायचं कशात? लाकडात. कापडाला आपण कापितो, शेवटी जायचंय पांघरून कशात? हा. मडके आपण फोडू, मडू, घडवू, शेवटी पाणी कोण पाजतं? मडकच. हा. लाकूड बोले सुताराला, काय तासायचंय ती तास मला, एक दिवस येईल ऐसा मीच जाळील तुझला. कापड बोले शिंप्याला, काय कापायचंय ती काप मला, एक दिवस येईल ऐसा मीच पांघरून नेहील तुझला. मडके बोले कुंभाराला, काय घडायचंय ती घड मला, एक दिवस येईल ऐसा मीच पाणी पाजील तुझला. दिवस प्रत्येकाचे बदलतेत, म्हणून आहे तेव्हा माज करू नका आणि तुमच्याकडे काहीच नाही लाज धरू नका. विठ्ठल विठ्ठल. माझं नेहमीच सांगणं असतं गड्या, पैशावाल्यांना पैशाचा गर्व करू नका. जगात लोकांकडे पैसा नाही म्हणून तुम्हाला किंमत आहे. ताकदवाल्यांना ताकदीचा गर्व करू नका, लोकांकडे ताकद नाही म्हणून ताकदीवाल्याला किंमत आहे. गोऱ्या माणसानं गोरेपणाचा गर्व करू नका, जगात काळे माणसं आहे म्हणून गोऱ्या माणसाला किंमत आहे. ज्ञानी माणसानं ज्ञानाचा कधी गर्व करू नका, जगात अज्ञानी लोक आहेत म्हणून ज्ञानी माणसाला किंमत आहे. सगळेच ज्ञानी कोण कुणाचं कीर्तन ऐकायलंय?
सगळेच ज्ञानीत ना, ऐकणार आहे कोण कुणाचं आहे त्याचा नका नका. बस एकदा जायचंय गड्या. आता कीर्तन संपलं समजा, कीर्तन संपलं, इथं कुणाची गॅरंटी का आता? आहे का गॅरंटी? आता घरी गेले आपण जगू का वाचू, आहे का गॅरंटी? तुमचं सोडा समजा, आता जाऊ द्या माझं. आता कीर्तन संपलं समजा, आणि कीर्तन संपले संपले मीच इथं मेलो. कोण मेलं महाराज? त्या बाका त्या बाका त्या बाका तुम्ही. मी मेलो, मी मरणार नाही, नका काळजी करू. मला लय पाकिट गोळा करायची अजून. पण मी मेल्यावर माझ्या नावची प्रॉपर्टी माझी असणार आहे का महाराज? कुणाची होणार आहे ती? माझं बँक बॅलन्स कुणाचं असणार आहे गुरुजी? मुलांचं. मी मेल्यानंतर. मेले कोण आधी? त्या बघा. मी मेल्यानंतर माझं बँक बॅलन्स कुणाचं पोराव? पोरांचं. माझी गाडी कुणाची होणार? पोरांची. माझी जमीन कुणाची होणार? आता मेलय कोण? त्या बाका. बँक बॅलन्स त्यांचं, प्रॉपर्टी त्यांची, जमीन त्यांची, गाडी त्यांची. माझ्या जर अंगात काही सोनं नाणं असलं तर ते बी काढ, नाहीच तसं माझ्याकडं काही, पण ते सोनं बी काढून घेते जरी असली एखादी अंगठी तुम्ही कुणी केलेली. लय शिवाजीरावला कीर्तन आवडलं आणि त्यांनी केली समजा, करणार नाही ते, पण मेल्यावर ती बी काढूनच घेते ना शिवाजी भाऊ, अंगठी काढून घेते का नाही? आणि मग अंगठी काढून घेऊन पहिली गोष्ट इथं मी मेलोय समजा, आता पोरो पोरो मेले कोण? त्या बाका. आणि मग इथून मला गावाकडे घेऊन जाते आणि इथं तर कोणी रडणार नाही, इथं कोणी रडन का? काय संबंध आहे? कीर्तन करायला आलता हा, बरं कीर्तनाचं पाकिट आधीच घेतलं होतं मी, पहिलं गाव बघितलंय, तुमचं पाकिट आधीच धरा. हा, कोण मेले? तुम्ही. शाबास. आता इथंच मला उचलून गाडीत टाकणार तुम्ही, दोन चार जण येणार, तुम्ही येणार, पहिले होतात कीर्तनाला तिकडे बी, दोन चार जण येणार, उचलणार कोणाला? त्या बाका त्या बाका, गाडीत टाकणार महाराज. तुम्ही काय म्हणणार? तुम्हाला कळवाळा आला म्हणून. ते मोरे सर आता जास्त थकलेत आणि ते बी रडते थोडं, माझ्यासोबत राहिलेत म्हणून, कारण जवळचेत ना माझ्या, मग त्यांना गाडी नीट चालवा यायची नाही. मग तुमच्या गावातल्या गाडीत मला टाकता कुणाच्या तरी. गाडी आहे ना कुणाकडे? तुमच्याकडे आहे ना गाडी? कोणती? स्विफ्ट आहे ना?
ओमिनी ना, मग यांच्या ओमिनीत मला टाकते समजा. कधी कीर्तन संपल्यावर, म्हणजे काय झाल्यावर? मी मेल्यावर. कोण मेलं? तुम्ही. हा, ओमिनीत टाकलं कोणाच्या? हे माझ्या गावाकडे येणार आणि मग तिथं आत्ता निघल्यावर माझ्या गावाकडे बीडला जायला, मी राहतो आता पुण्यामध्ये, पण बीडला जायला म्हणजे मला नेमकं पुण्यात नाहीत ना जाणार, पोरं कुठं जाळते मला? पुण्यात जाळते का मला बीडला जाळते? बीडला. कुणाला जाळते? ओमिनी नीट बीडला जाईल आणि बीडला हे तिथं ठेवणार. आता तुम्हाला पहाट होईल बीडला जायला, पहाट 5 वाजते बीडला बरं का. बीडच्या पलीकडं गाव आहे माझं, परळीच्या जवळ. परळी माहिती आहे का तुम्हाला? परळी हां, टीव्हीला असते का बाबा परळी. <laughs> हां, तिथं परळीच्या जवळ माझं गाव आहे तिथं. पण काय घाबरू नका, माझ्याकडे बंदूक नाही, काय नाही, काय नाही. आमच्या जिल्ह्यात कीर्तनकार पण जास्त आहेत बरं का. उगा एका गोष्टीहून आम्हाला हे नका करू, टार्गेट नका करू. आमच्या जिल्ह्यात कीर्तनकार जास्त आहेत आणि तुमचा ऊस तोडायला आमचेच लोक इकडे येतात, येतात का नाही? पण मी काय आज ऊस तोडायला आलो नाही, काय नाही, मी आपलं कीर्तन करून जाणार आहे. हां, तुमच्या ओमिनीत पहाटे 5-6 वाजता ओमिनी बीड जिल्ह्यात गेली माझ्या गावाला, वडवणी तालुक्यात माझं गाव आहे, परळीच्या अलीकडचा तालुका. हां, तिथं ठेवणार मला. तुम्ही 2-4 जण येणार ना गावातले? येणार ना? येतात ना? तात्याला सांगा महाराज गेले म्हणून. आणि मग गावात ठेवल्याच्या नंतर मला असं बसवणार, पोरांनो माझ्याकडे बघा रे, असं बसवणार भिंतीला टेकन देऊन, आणि माझ्या पाकिटात 31,101 रुपयाचं पाकिट समजा तुम्ही भरलं, नका भरू, टेन्शन नका घेऊ, पण समजा 31,101 रुपयाचं पाकिट भरलं समजा, काय हर तुम्ही नका टेन्शनमध्ये येऊ शिवाजी भाऊ, तुम्ही काय देईन ते घेतो मी, काय नाही. त्या 31,101 रुपयाच्या पाकिटामधला एकच रुपया काढणार, कशाला? कपाळाला. कुणाच्या? काय मोकळ्या मनानं म्हणायला. आणि कपाळाला 1 रुपया भीतीला टेकन देऊन बसलेलो मी माझ्या गावाकडं. आता माझ्या नावानं रडत असते ते सगळे नातेवाईक. कोण कोण रडते रे माझ्या नावानं सांगा ना. माझ्या नावानं रडते कोण सांग? पोरग. अजून कोण रडन रे? त्या बाग, त्या बाग. हा, हेच ऐकायचं होतं बघ मला. बायको रडन, पोरग रडतेन, हा पाहुणे रावळे रडतेन, 2-4 दलिंदर आहेत ते बी चांगले बी रडते आणि दलिंदर बी रडते. आणि एक बोलू का, प्रत्येकाच्या आयुष्यात 2-3 पाहुणे असे असतात ना, ती कवाच घरला येऊ नाही वाटतं. कधी कधी तर असं वाटतं मारावाच ह्यांना. खरंय का नाही? हे शूटिंगमध्ये यायले खरंय म्हणू नका, पाहुणा बघा तिकडं.
पाहुणे रावळे रडतीन, रडून रडून दमले की मग रडण्याची स्पीड थोडी कमी होईल. मग स्पीड कमी झाली की उचलायचं आणि आमच्या इकडं असं ह्याच्यावर टाकतात. काय म्हणते तुमच्याकडे? तिरडीवर. तिरडीच ना? आमच्या इकडं चौघ जण नेते, तुमच्याकडं 8, चौघ जण. मग चौघ जण उचलीतेन आणि मला घेऊन जातेन. कुठं घेऊन जातेन पोरं? मसानभूमीत. कोणाला? त्या बाग, त्या बाग, त्या बाग, घे हात धुवून तू आता. आता मसन वाट्यात कोण गेलं? त्या बाका, त्या बाका. आणि मग मसन वाट्यात गेल्यावर ते सरण रचतेन आणि मग मला त्याच्यावर असं टाकतेन आणि पुन्हा काय करतेन? अरे पेटवू नको, पाणी पाज ना, पाणी थांब ना, पेटवू नको, पाणी तर पाज ना. काय करतेन? पाणी पाजतेन. आणि कुणाच्या हातानं? पोराच्या हातानं. आणि मग पोराच्याच हातानं पाणी पाजून, हे बिसलेरी बिसलेरी नाही बरं का तिथं, ॲक्वाचं नाही, बिसलरी नाही, फिल्टरचं नाही, काहीच नाही. हे पाणी कशाचं? की शाबास, लोईच कळतो रे यांना खरंच. आणि मग पाणी पाजणं झालं की मग परत वरून लाकडं ठेवतील आणि मग मला अग्निडाग देते. संपलं. अग्निडाग दिल्याच्या नंतर सगळ्याच्या सगळे रडत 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 परत घरी येतील. आणि घरी आल्याच्या नंतर माझा फोटो त्या खुर्चीवर ठेवलेला आणि खुर्चीवर ठेवलेल्या फोटोच्या पुढं आता बायका पोरं रडत बसतील. लय भारी कीर्तन करीत होता, भाषणाचे क्लास होते मुंबई पुण्यामध्ये, मोठे मोठे क्लास 1 क्लास 2 अधिकारी त्यांच्याकडे भाषण शिकाय येत होते, लय मोठे पुढारी बी त्यांच्याकडे भाषण शिकाय येत होते. महाराष्ट्रात सगळ्यात मोठे टॉपचे भाषण कला प्रशिक्षण त्यांचेच होते. झाली माझी जाहिरात, हेच करायचं होतं मला, काय करायचं. आणि मग रडणं बंद झालं की त्या फोटोला घातलेला हार, हार आता बघा ना, प्रॉपर्टी माझी नाही, बँक बॅलन्स माझं नाही, गाडी माझी नाही, बंगला माझा नाही, सोनं नाणं माझं नाही, फोटोला घातलेला हार माझा, ते पोरांचा नाही, माझा. ते हारासहित फोटो असा उचलतील महाराज, भिंतीवर ते ठेवायचं आणि भिंतीवर, मग ते भिंतीवर फोटो ठोकण्यासाठी असा हातोडा घेते, हातोडा घेऊन असा फोटो हारासहित भिंतीला खिळा घेऊन बस बस भिंतच पाडता तुम्ही बघड्या. फोटो कुठे माझा? आणि आता सगळे मस्त जेवायला लागते, आता दुःख कमी होईन आणि पोटभर जेवायला सुरू होईन घरच्याचं. आणि मी निसता फोटोतूनच बघन, तो कोमोको बघतोय चांगला.
आता कुठं दुःख राहिलंय? त्या पाकळ्या, माझ्या पाकळ्या बी गळून पडतील रे. ते पाकळ्या बी गळून पडल्या, नुसते फुलं राहिले, फुलं बी गळून जाणार, नुसता दोरा राहणार, दोरा बी कुजणार काही दिवसानं, तो बी गळून जाणार, नुसताच फोटो राहणार माझा काचातला. काही वर्षानं, 20-30 वर्षानं काच जुना होणार, नातवंडाचं राज्य येणार, माझ्या मुलाचं नाही. 30 वर्षानंतर नातवंडाचं राज्य येणार, 30-40 वर्षानं नातवंडाचं राज्य येणार. फोटोचं महत्त्व कमी येणार, पाल येणार, उंदीर येणार, फोटोला धक्का लागणार, खाली पडणार, काच फुटणार. आता काय राहिलं? बिगर काचाचा फोटो, तो काही जास्त दिवस टिकणार नाही, तो खराब होईल. कागद आहे तो, तो कागद बी खराब झाला. आता काय राहिलं? फ्रेम, बिगर फोटोची फ्रेम. ती फ्रेम कुणी ठेवणारच नाही, त्याच्यात फोटोच नाही, उचलणार तिकडं फेकून देणार. आता काय राहिलं? खिळा. असं बारीक लक्ष पाहिजे खिळ्यासारखं. बिन आता ते खिळा ढिला होणार ना, खिळा बी ढिला झाल्यावर पडणार. आता काय राहिलं? हा, काय राहिलं? होल राहिलं, खून राहिली, छिद्र राहिलं. ए, माझ्या नावाची साधी खून आहे, पेंटर येणार, रंगरंगोटी करणारा, ती खून बी संपून जाणार, माझ्या नावाचं काहीच राहणार नाही. मला सांगायचंय काय, माणूस गेल्यानंतर माणसाचं शिल्लक काहीच राहत नाही. पण उत्तम कर्म जर असेल ना, त्याची उत्तम कीर्ती जर असेल ना, तर उत्तम कीर्तीच फक्त पाठीमागं राहते, बाकी शिल्लक काहीच राहत नाही. उत्तमची उरे
मागे उत्तमची उरे कीर्ती मागे उत्तमाची उरे. ए तुका म्हणे एका मरणाची सरे,
तुका म्हणे एका मरणाची सरे,
तुका म्हणे एका मरणाची सरे, उत्तम उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे.
तुका म्हणे एका मरणाची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे.
शिल्लक काय राहतं माणसाचं? फक्त तुम्ही केलेलं उत्तम कार्य शिल्लक राहतं. उत्तमची उरे कीर्ती मागे, शिल्लक बाकी काही राहत नाही. आणि म्हणून सर ते शेवटी जाता जाता मला तुम्हाला काही सांगायचंय, नीट ऐका. तुम्ही जे काम करणार आहेत ना ते शिल्लक राहणार आहे. असं म्हणतात का बरं लोक, ते 25 एकर जमिनीवाला गेला, 5 कोटी रुपये बँकेत होते तो गेला. नाही नाही नाही, तुम्ही जे कमवलंय ना वक्तृत्वातून, तुमच्या कर्तृत्वातून, तुमच्या नेतृत्वातून जे उभा केलेलं चांगलं काम आहे ना, तुम्ही गेल्यानंतर शिल्लक राहतं.